पुण्याला आता महापूरचा धोका. पुणे आणि नाशिक जिल्ह्यांमधील अतिवृष्टीमुळे अहमदनगरलाही धोका निर्माण होतो. त्यात पुण्यातील खडकवासला व इतर धरणातून विसर्ग सुरू आहे. त्यामुळे भीमा नदीस दौंडपूल येथे मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असून दौंडपूल येथे भीमा नदीच्या विसर्गामध्ये वाढ होत आहे. या पार्श्वभूमीवर भीमा नदी काठावरील श्रीगोंदा व कर्जत तालुक्यातील गावातील नागरिकांना अतिसतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नदीकाठावरील गावांनी स्थानिक प्रशासनाद्वारे देण्यात आलेल्या सूचनांचे पालन करावे. सखल भागात राहणाऱ्या नागरिकांनी तातडीने सुरक्षास्थळी स्थलांतर करावे. नदी, ओढे व नालाकाठच्या नागरिकांनी दक्ष राहावे. पाणी पातळी वाढ होत असल्यास नागरिकांनी नदीपात्रापासून तसे ओढे व नाले यापासून दूर राहावे व सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे. नदी अथवा ओढे नाल्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्यास पूल ओलांडू नये, असे आवाहन करण्यात आले आहे.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.